आज अ, अहिल्याबाई होळकरांचा तीनशेवी जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने मागची कॅबिनेट ही चौंडीमध्ये त्यांच्या जन्मस्थानी झाली आणि त्यांच्या जन्मस्थानी आपला कोल्हापूरच्या अंबाबाईचा आणि ज्योतिबाचा आराखडा राज्य शासनाने मंजुरी दिली. ह्या दोन्ही आराखड्यास मंजुरी दिल्यानंतर आज माझ्या कोल्हापूरच्या दौऱ्यामध्ये मी अंबाबाईला आणि ज्योतिबाच्या इथे अ, ह्या अ, आराखड्याचा आढावा घेण्यासाठी आलेली आहे. आत्ता जर तुम्ही बघितलं असेल तर ज्योतिबा देवस्थानाचं मूळ रूप जे पण आहे ते कायम ठेवून अ, अशा पद्धतीने अ, आमच्या सगळ्या टीमनी अ, हा दोन वर्ष त्याच्यावर मेहनत घेऊन पूर्ण रिसर्च करून त्यांनी हा आराखडा तयार केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये मंदिराचं आणि आजूबाजूच्या परिसरामधलं अ, जे पण आराखड्यामध्ये घेतलेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी अ, मी आज आलेली आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हे देवस्थानाचा मला असं वाटतं की पुनर्विकास पुनर्विकास नाही म्हणा तर जीर्णोद्धार तसं. आणि अहिल्याबाई होळकरांचंच मेन तर हे होतं की त्यांनी मंदिराचे जीर्णोद्धार केले आणि त्यांच्याच जयंतीच्या निमित्ताने हे आराखडे मंजूर झालेले आहेत. त्यामुळे अ, भावी याच्यामध्ये हे एक मोठं अ, तीर्थस्थान म्हणून उदयास येईल अ, ह्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. आणि राज्य शासनाचे पण मी त्यानिमित्ताने एक राज्य शासनाची प्रतिनिधी म्हणून पण आभार मानते.